मध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये सगळे असे पेशंट येतात की विषबाधा झालेले, साप चावलेले, इलेक्ट्रिकचा शॉक बसलेले, आत्महत्या केलेले, अपघात झालेले, हे सरकारी हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण आणले जातात. आता सन्मान्य सदस्यांचा प्रश्न काय आहे की राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये विषबाधेचे रुग्ण उपचारासाठी येत असताना एकाही रुग्णालयामध्ये विषाचा प्रकार शोधणारी टॉक्सिकोलॉजिकल स्क्रीनिंग व्यवस्था नाही आणि हे निदर्शनास आले खरे आहे का?
कधी पोचणार तो क्लब करायला?
होय म्हटलं आम्ही, आमच्याकडे ही व्यवस्था नाही. तर आम्ही कोणत्याद्वारे हे करतो स्क्रीनिंग? अध्यक्ष महोदय, आलेल्या त्या विषबाधा झालेल्या रुग्णाचं रक्त तपासतो, त्यानंतर क्लिनिकल प्रेझेंटेशन हिस्ट्री यावरून कोणत्या प्रकारचं विष आहे याचा ते शोध घेतात आणि औषधोपचार करतात. आता ही टेक्नॉलॉजी आणण्याबद्दल त्यांनी जी हे केलेली आहे त्याबद्दल मी आजच अधिकाऱ्यांना सांगितलं, याची समिती आपण नियुक्त करू आणि ही खरोखर व्यवस्था चांगली असेल तर सगळ्या हॉस्पिटलमध्ये याची व्यवस्था आपण करू. आज आम्ही जी विषबाधा तपासतो ते आमचं एक सूत्र ठरलेलं आहे, रक्त तपासून ती व्यवस्था आज संपूर्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये आहे.
आंबेडकर साहेब.